प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 9 ऑगस्टच्या भागामध्ये मुक्ता सागरकडे येते आणि सागर मला तुमच्याशी खूप मोठ्या विषयावरती सविस्तर बोलायचं आहे असं म्हणते. यावरती सागर म्हणतो, काय झालं? मुक्ता म्हणते, नाही नाही, असं उभ्या उभ्या मला तुमच्याशी बोलायचं नाही, तुम्ही इकडे निवांत बसा, मी तुम्हाला सगळी गोष्ट समजावून सांगते. तुमचं लक्ष आहे का? आदित्य खूप मोठ्या ट्रॉमामधून चाललेला आहे, त्याला या सगळ्याचा खूप त्रास होतोय. यावरती सागर म्हणतो, हो, आपल्या घरात जे वातावरण चाललंय ना त्याचा आदित्यच्या मनावरती खूप परिणाम होणार आहे. यावरती मुक्ता म्हणते, असं साधं सोपं कन्क्लुजन काढून तुम्ही मोकळे झालात का? पण या विषयावर त्याच्याशी बोललात का? त्याला या सगळ्यामध्ये आता तुम्ही आपल्या जवळ घेतलं का? त्याला विचारलं का त्याच्या मनात काय घालमेल चालले ते? तुम्हाला माहिती आहे का त्याचा इतका स्ट्रेस आहे ना त्याला. यावरती सागर म्हणतो, झाले तरी काय, तुम्ही मला सांगाल का? त्यावरती मुक्ता सांगते, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते. आज सकाळी मी आदीला उठवण्यासाठी आले होते. आणि मग मुक्ता घडलेला सगळा प्रकार सांगते, कशा प्रकारे आधी आधी दार उघडत नव्हता, त्यानंतर खूप वेळाने दार उघडलं, तो वॉशरूममध्ये होता, वॉशरूममध्ये तो बेडशीट धुत होता. हे सगळा प्रकार ती आता सागरला सांगते आणि ती सांगते, तुम्हाला माहिती आहे त्याला इतका स्ट्रेस येत होता ना की त्याने हा आपला बिछाना ओला केला होता. सागरला पण हे सगळं ऐकून आता जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे आदित्य इतका मोठा मुलगा, त्याच्याकडून असं काही होईल असं सागरला वाटलं नव्हतं. म्हणजे त्याच्यावरून त्याच्या लक्षात येतं की खरंच आदित्यच्या मनावरती खूप स्ट्रेस आहे. तोपर्यंत इकडे आता सावनी मस्तपैकी उशिरा उठून आता किचनमध्ये येते, डायनिंग टेबलवरती बसते. तोपर्यंत स्वाती आणि इंद्रा या दोघीजणी किचनमध्ये काम करत असतात आणि तोपर्यंत इकडे आता सांगायला लागते सावनी, ए स्वाती मला एक कप कॉफी दे बरं, झोप जरा जास्तच झाली आणि डोकं जड झाले, प्लीज मला एक कप कॉफी दे. आता चिडलेली इंद्रा म्हणते, तुला काय हे हॉटेल वाटलं काय? यावरती सावनी म्हणते, हॉटेल का म्हणजे तुम्हाला रेस्टॉरंट म्हणायचं आहे का? यावरती इकडे चिडलेली इंद्रा सांगते, मला अक्कल नको शिकवूस, मला नको सांगूस हॉटेल का रेस्टॉरंट आहे, तुझी नाटकं ही सगळी तुझ्याजवळ ठेव, तुला इथे काहीही मिळणार नाहीये. आणि काय ग, तुला इतक्या झोपा तरी कशा येतात, झोप उडायला पाहिजे तर ही दाराडूर झोपलेली असते. यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, बरोबर आहे, तुम्हाला का झोप येईल, तुमचं आता वय झालं ना, वयामानानुसार हे तुम्हाला होणारच, पण मला माझी ब्युटी स्लीप पूर्ण करायची असते, मला माझं रोजचं रुटीन फॉलो करायचं असतं, माझी ब्युटी जपायची असेल तर ब्युटी स्लीप पाहिजेच ना पूर्ण व्हायला, तुमचं काय बरं आता? यावरती स्वाती म्हणते, बरोबर आहे, तुला दुसरं काम तरी काय? यावरती सावनी सांगते, बरोबर आहे ना, आदित्य पण स्कूलला गेलाय, मला काम काय असणार आहे? स्वाती म्हणते, जसं काय आदित्य असल्यावर त्याच्या पुढे मागे करत असतेस असं बोलतेस, त्याला डबा देतेस, त्याला उठवतेस, त्याला तयार करतेस, अगं यातलं काहीही तू करत नाही आहेस, सगळं मुक्ता करते. म्हणजे आमच्या सईच्या सोबत आमची मुक्ता त्याचा पण डबा भरते. यावरती चिडलेली सावनी म्हणते, हो त्या मुक्ताचं गुणगान गायचं असेल ना तर गप्प बसा, माझ्यासमोर ते गुणगान गाऊ नका आणि मला ते तुमचं सांगू नका हा, आणि माझ्यावरती बोलायचा तुम्हाला अधिकार नाही आहे, मी आता काही तुमची सून नाही आहे. यावरती इंद्रा म्हणते तेच तुला सांगते, तू काय आता या घरची सून नाहीस याचे मी देवाला आभार मानते, खरंच देवाचे खूप आभार मानते की तू माझी सून नाही आहेस, तू सागरच्या आयुष्यातून निघून गेलीस ना हे एक प्रकारे चांगलंच केलंस आणि त्यामुळे आम्हाला मुक्तासारखी सून मिळाली, बरं झालं तेवढं तरी एक काम तू चांगलं केलंस असं म्हणत आता मात्र इंद्रा सावनीला बोलण्याचा एक शब्द आता सोडत नसते आणि सांगते तू या घरची सून नाही आहेस ना, त्याचप्रमाणे मी पण तुला हे सांगते, इथे जे बनेल ना तेच खायला लागेल, मेथीची भाजी असू दे, अळूची भाजी असू दे, बांगडा असू दे, तुझं नाटकं चालणार नाहीत, मला हलवाच पाहिजे, मला कोलंबीच पाहिजे, मला सुरमईच पाहिजे, ही नाटकं त्यावेळेला केलीस पण या वेळेला तुझं एकही नाटक इकडे काही खपवून घेतलं जाणार नाहीये. खबरदार खबरदार जर का या सगळ्यामध्ये तू ना इथे डिमांड केलीस तर, तुला इथं राहायचं असेल तर तुला जे करायचं ते कर आणि खा असं म्हणत इंद्रा खूप चिडलेली असते आणि ती आता सांगत असते या घरात राहण्यासाठी तुलाच सगळं करायला लागेल, तुलाच करून खायला लागेल. तोपर्यंत आता इकडे सागरला मुक्ता जे बोलते आहे त्या गोष्टीचं गांभीर्य समजतं आणि आता सागर मुक्ताच्या जवळ येतो. काय झालं हे सगळं, म्हणजे असं का आधी वागला असेल? यावरती मुक्ता म्हणते तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते आहे, त्याच्यावरती इतका प्रचंड ताण आहे ना की या सगळ्यामध्ये तो आपल्याशी काही बोलतच नाहीये आणि तो सगळा ताण तो आपल्या डोक्यामध्ये घेऊन झोपतो आणि या सगळ्यामुळे इतका मोठा मुलगा आता बिछाना ओला करतो. कळतंय का तुम्हाला? यावरती सागर म्हणतो नाही नाही, या सगळ्यावरती सोल्युशन काढलंच पाहिजे. यावरती मुक्ता म्हणते हे बघा, सोल्युशन काढायचं असेल ना तर त्याच्याशी बोलून आपल्याला सोल्युशन काढणं शक्य नाहीये, तो एवढासा जीव काय काय सहन करतोय, आपल्याला त्याच्याशी न बोलता या सगळ्यातून त्याला बाहेर काढलं पाहिजे. यावरती सागर म्हणतो म्हणजे काय करायचं? मुक्ता म्हणते बसा, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगते. म्हणजे तुम्ही ना आदित्यच्या बाजूने विचार करा, आदित्य इकडे आल्यापासून या सगळ्यामध्ये तुम्ही त्याच्याशी बोललात का, त्याला जवळ घेतलत का, त्याला विचारलत का की आधी बाळा तुझ्या मनामध्ये कसली खळबळ चालले असं म्हटल्यावरती मग आता इकडे आदित्यचा आता सगळा विचार सागरच्या पण डोक्यात येतो. सागर म्हणतो नाही खरंच म्हणजे तुम्ही जे बोलताय ना त्याचा मी आत्ता विचार करतोय तर मला खरंच त्याच्यासोबत बोलायला पाहिजे होतं. मुक्ता म्हणते तेच सांगते, तुम्ही त्याच्यासोबत हे बिछाना ओला करण्याच्या गोष्टी बोलू नका, तुम्ही दोन्ही मुलांना जवळ घ्या, त्यांना आपल्या कुशीत घ्या, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी बोलून तुम्ही त्यांना आपलेपणाची भावना द्या, इतकं त्यांच्याशी मोकळीक ठेवा की या सगळ्यामध्ये ते तुमच्यासोबत सगळं सगळं शेअर करायला तयार होतील. म्हणजे कसं आहे ना, मी बोलण्यासाठी गेले असते पण तो मला आपलं मानतच नाही, तो माझं काही म्हणणं ऐकून घ्यायला तयारच नसतो, मग मी त्याच्याशी बोलून काय फायदा आहे. त्यामुळे तो तुमचं म्हणणं ऐकतो, तुमचं म्हणणं ऐकून तो त्याच्यावरती रिस्पॉन्ड पण करू शकतो त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तुम्ही त्याच्याशी सविस्तर या विषयावरती नाही पण नॉर्मल सगळे विषय बोलून हा जो जो मेन त्याचा ऑकवर्डनेस आहे ना तो घालवा. कधीतरी आपण एक काम करूया, आपण सगळेजण गादीवरती हॉलमध्ये झोपूया. सगळेजण झोपल्यामुळे एकत्र काय होईल माहिती आहे का, त्याच्या मनामधली ही भावना निघून जाईल, त्याच्या मनातली ही भावना निघून जाईल की मी एकटा आहे, या सगळ्या प्रॉब्लेममध्ये माझं कुटुंब माझ्यासोबत आहे. हे ज्या वेळेला त्याला कळेल ना त्यावेळेला हे सगळं बंद होईल. म्हणजे या सगळ्यामध्ये त्याचे दोन पालक आहेत, तुम्ही आणि सावनी. सावनीकडून काही होणं शक्य नाही आहे, त्यामुळे तुम्ही हे करा. यावरती आधी आता इकडे सागर म्हणतो, खरं सांगू का मुक्ता, तर तुम्ही आदित्यचा इतका विचार करताय ना तितका विचार सावनीने केला असता ना तर हे सगळं घडलंच नसतं. सावनीने एक आई म्हणून त्याला कधी प्रेम दिलं नाही, त्याला माया दिली नाही, उलट त्याला मनस्ताप दिला. असं म्हटल्यावर ती मुक्ता सांगते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, हा ब्लेम गेम खेळणं बंद करा. म्हणजे सावनीला ब्लेम देऊन आपण काहीही मोठं काम नाही करत आहोत, हा ब्लेम गेम बंद करूया आणि या सगळ्यामध्ये आपल्याला आदीला या प्रकरणातून कसं बाहेर काढता येईल ना हे बघूया. यावरती सागर म्हणतो, खरंच तुमच्यासारखी आई लाभली ना आदित्यला तर किती भाग्याचं आहे, पण त्याला हे समजतच नाही आहे. सईप्रमाणे त्याने पण तुम्हाला जर का आई मानलं तर सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. मुक्ता म्हणते, त्याची सुद्धा आत्ता वेळ नाही आहे, आत्ता वेळ आहे ती म्हणजे आदित्यला कुटुंब, आपण कुटुंबात राहतो, आपलं कुटुंब आपल्या पाठीशी ठाम उभं आहे ही भावना निर्माण करणं. असं म्हणत मुक्ता मात्र कोणतंही क्रेडिट न घेता आदित्यला या सगळ्यामध्ये बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता इंद्रा सावनीवरती चांगलीच चिडलेली असते. इंद्रा सावनीला सांगत असते, एक गोष्ट लक्षात घे, तुला सांगितलं ना हे काय तुझं हॉटेल नाही, इथे जे काय करायचं ते तुला स्वतःला करून घ्यायला लागेल. किचनमध्ये जायचं, तुझं तुझं तू बनवायचं आणि तुझं तुझं तू खायचं, तुला कोणीही बनवून देणार नाही, कोणीही आयतं खायला देणार नाही. यापुढे या घरामध्ये तुझी लायकी हीच आहे. यावरती सावनी म्हणते, हो हो करेन मी माझं, तुम्हाला काय करायचंय. यावरती स्वाती येते आणि आवाज कुणावरती ग वाढवतेस, घर आमचं, तू इथे आश्रितासारखी राहतेस. मम्मी म्हणते तेच बरोबर आहे, या घरात राहायचं असेल तर या घराचे नियम कायदे कानून हे सगळं मानूनच राहायला लागेल, त्यामुळे आजपासून तुझं जेवण कुणीही बनवणार नाहीये. यावरती इंद्रा म्हणते, हो आणि जास्त माज करू नकोस, या घरात तू राहतेस ना ती फक्त आधीमुळे, आधीमुळे आम्ही तुला या घरात राहण्यासाठी देतोय आणि जर का तो पण माज केलास ना तर तुला या घरातून बाहेर काढायला मला वेळ नाही लागणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, इथे राहायचं असेल तर आमच्या नियमात राहायचं आणि हे सगळं झालं ना जेवण करून भांडी घासून की ओटाबिटा साफ करायचा तरच तुला ह्या किचनमध्ये थारा मिळेल. असं म्हणत आता इकडे इंद्रा आणि स्वाती सावनीला चांगलंच आता धडा शिकवतात. पण सावनीला धडा कुठचा, सावनीच्या डोक्यामध्ये वेगळेच विचार असतात. सावनी म्हणते, आज जर का माझं लग्न झालं असतं तर मी हर्षच्या घरी निवांत असते, आज माझं लग्न या लोकांनी मोडल्यामुळे मला इथे राहावं लागतंय आणि यांच्या कुचकं बोलणं ऐकायला लागतंय.
हे मला जळकं बोलणं ऐकवतायत का? आता मी इथे राहून मुक्ताचा संसारच कसा जळका करते ना तेच बघा. म्हणजे मुक्ताचा संसार एकदा जळाला ना की या सगळ्यामध्ये मला आनंद मिळेल, असं म्हणत सावनी आता या सगळ्यामध्ये मुद्दामच मुक्ताला त्रास देण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं आता करण्याचा विचार करत असते. तोपर्यंत सागर म्हणतो, ठीक आहे, तुमचं म्हणणं मला पटतंय, पण आधीला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी आत्ताच्या घडीला कशी सुरुवात करायची ते तुम्ही सांगा ना. यावरती मुक्ता म्हणते गेमिंग नाईट. यावर सागर म्हणतो काय? मुक्ता म्हणते हो गेमिंग नाईट, म्हणजे आपण त्या रात्री गेम ठेवायचे, गेम खेळायचे, विनर डिक्लेअर करायचा, हसून खेळून तो रात्र घालवायची आणि छानपैकी हॉलमध्ये सगळे एकत्र झोपायचं, जेणेकरून आदित्य आपल्याला बिछाना ओला करण्याची सवय लागले, हा स्ट्रेस आहे ना तो विसरून जाईल आणि ते विसरल्यामुळे तो दुसऱ्या दिवशी सकाळी बिछाना ओलाच करणार नाहीये. यावर सागर म्हणतो, तुमचं किती आभार मानून ना तितके थोडे आहेत, खरंच आदित्यचा तुम्ही इतका विचार करताना मला खरंच खूप तुमच्यावरती प्राऊड वाटतो, असं म्हणत सागर पुन्हा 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 मुक्ताचं कौतुक करत असतो आणि मुक्ता आणि सागरचं ठरतं. मुक्ता सांगते, मी ना त्या गेमिंग नाईटची जी काही खरेदी करायची आहे ना ती खरेदी करण्यासाठी मी जाते, असं म्हटल्यावर ते सागर म्हणतो ठीक आहे. तोपर्यंत आता मात्र मुक्ता गेमिंग नाईटसाठी खरेदी करायला निघते आणि तिकडून ती आता क्लिनिकला पण जाणार असते. सागरसुद्धा ऑफिसला जायला निघतो. तोपर्यंत दारावरती बेल वाजते. बेल वाजल्यावरती तिकडे आता क्रेडिट कार्डचं बिल सावनीचं थकल्यामुळे बँकेचा माणूस आलेला असतो. तो सावनीला म्हणतो, तुम्ही सावनी भोईर ना, तर तुमचं हे क्रेडिट कार्डचं बिल थकलंय. यावरती सावनी म्हणते, हो मला माहिती आहे, माझं क्रेडिट कार्डचं बिल थकलंय, मी भरणार आहे. यावरती तो माणूस म्हणतोय, बघा आमच्या फॉर्मॅलिटीज असतात, या या पिरियडमध्ये जर का तुम्ही हे भरलं नाही तर आम्हाला ॲक्शन घेणं कंपल्सरी असतं. सावनी म्हणते, माझा आत्तापर्यंतचा तुम्ही रेकॉर्ड पाहिलात का? माझ्या आत्तापर्यंतच्या रेकॉर्डमध्ये कधीतरी तुम्हाला मी 1 रुपया बुडवलेलं दिसलं का? यावरती आता मात्र तो माणूस म्हणतो, हे बघा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड नाही माहिती मला, आत्ताचं बोला, कारण मला सुद्धा वरून प्रेशर असतं, जर का तुम्ही हे बिल भरलं नाही तर आम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल. यावरती सावनी म्हणते, काय वेड्यासारखं बडबडताय, अहो मी भरेन ना तुमचं बिल. यावर तो माणूस म्हणतो, तुमचा खर्च पण बघा, गेल्या महिन्याचा तुमचा खर्च अव्वाच्या सव्वा आहे, आत्तापर्यंत प्रत्येक वेळेच्या खर्चापेक्षा हा खर्च तुमचा जास्त आहे. सावनी म्हणते, हो मग होणारच खर्च, म्हणजे माझं लग्न होतं, असं म्हणत सावनी पटकन गप्प बसते. आणि आता त्याच वेळेला ती म्हणते, हे बघा हा तुमचा बिझनेस नाही आहे, मी तुमचे पैसे बुडवून कुठे चालले का? नाही देत तुमचे पैसे, जा काय करायचं ते करा, असं म्हणत सावनी आता उर्मटपणे बोलायला लागते. हा सगळा गोंधळ ऐकून सागर तिकडे येतो आणि काय चाललंय, कसला आरडाओरडा चाललाय? सागर कोळीच्या घरामध्ये हा आरडाओरडा खपवून घेतला जाणार नाही, असं म्हणत सागर चिडलेला असतो आणि तो बाहेर येतो. सागर ज्या वेळेला बाहेर येतो त्यावेळेला तो माणूस सांगतो, या मॅडमनी आमचं आहे ना आमचं इथून क्रेडिट कार्ड घेऊन त्याच्यावरती खूप सारे 2 लाखाचं बिल केलं आहे आणि ते 2 लाखाचं बिल पेंडिंग आहे, आता म्हणतायत मी बिल देणार नाही. यावरती सागर म्हणतो एक मिनिट, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे या मॅडमचं घर नाही आहे, त्यामुळे इथे येऊन या मॅडमसाठी तमाशा करायचा नाही आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमचं किती बिल आहे? यावर तो माणूस म्हणतो 2 लाखाचं, पण सध्या तुम्ही 1.5 लाख दिलेत तरीसुद्धा चालेल. चिडलेला सागर घरामध्ये तमाशा नको, आदित्य सईसमोर हा सगळा प्रकार नको, म्हणून आता या सगळ्यामध्ये चेक फाडतो आणि त्या माणसाला देतो आणि हे घ्या, हा चेक घ्या आणि पुन्हा न हिच्यासाठी म्हणजे ह्या सावनी भोयेसाठी या घरात येऊन तमाशा नाही करायचा, ही काही इकडे राहत नाहीये असं म्हणत आता मात्र त्याला चांगलाच खडसावतो. त्यानंतर सावनी म्हणते तुला हे करायची काही गरज नव्हती आहे, हे बघ माझं काय मॅटर होतं तुम्ही बघितलं असता. यावरती आता इकडे सागर म्हणतो हा तुझ्यासाठी मी केलेलंच नाहीये, लक्षात घे घरामध्ये आदित्य आणि सई राहतात, या तुझ्या आगाऊगिरीमुळे, ह्या तुझ्या चुकीच्या गोष्टींमुळे त्यांच्यावरती वाईट परिणाम होऊ नये म्हणून मी हे सगळं केलंय असं म्हणत आता मात्र सागर इकडे सावनीला चांगलंच खडसावतो. सावनी म्हणते बघ हे तुझ्या उपकाराची काही गरज नाहीये. यावरती सागर म्हणतो हे बघ आदित्य ही माझी जबाबदारी आहे, आदित्यचा प्रत्येक खर्च हा मी उचलेन, आदित्यच्या प्रत्येक खर्चामध्ये मी कॉन्ट्रीब्यूट करेन, पण तू मात्र या सगळ्यामध्ये आता जरा खर्चाला लगाम घाल, खर्च बेवारसपणे करायला लागू नकोस, कसं आहे ना तुझा खर्च मी तर नाही करणार आहे. यावरती आता इकडे सावनी म्हणते तू कधी केलास रे माझा खर्च, मी तुझी बायको होते तेव्हा सुद्धा मला काटकसरच करायला सांगितलंस, तेव्हा सुद्धा मला माझ्या मनाप्रमाणे खर्च करू दिला असतास ना तर कदाचित आज ही वेळ आलीच नसती असं म्हणत आता मात्र सावनी पुन्हा जुना विषय काढते. तितक्यात तिथे मुक्ता येते. मुक्ता सागरला म्हणते मी ना आज ते आपलं ठरलंय ना ती खरेदी करायला चाललेली आहे. म्हणजे मुक्ता आता गेमिंगचे सगळे हे घेण्यासाठी मार्केटमध्ये चाललेली असते. त्यावरती सागर म्हणतो ठीक आहे सगळी खरेदी करा, हे क्रेडिट कार्ड घ्या. यावरती मुक्ता म्हणते क्रेडिट कार्डची काही गरज नाही आहे, माझ्याकडे आहेत पैसे, मी त्यातून खर्च करेन. सागर म्हणतो नको, पण आजची जी खरेदी करताय ना ती या क्रेडिट कार्डमधून करा आणि जितका खर्च होईल तो सगळा करा, सगळ्या चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी घेण्याचा प्रयत्न करा असं म्हणत सागर आता मुक्ताला क्रेडिट कार्ड देतो आणि हवे तेवढा खर्च करायला सांगतो. इकडे सावनीचा जळफळाट होतो. सावनी विचार करते आज जर का हर्षसोबत माझं लग्न झालं असतं ना तर हर्षने सुद्धा मला असंच कार्ड दिलं असतं आणि असंच मला खरेदी करायला लावली असती, पण या सागरमुळे माझ्यावरती म्हणजे मुक्तामुळे माझ्यावरती ही वेळ आले ना, मुक्ताला काही मी असं तसं सोडतच नाहीये, या मुक्ताचा चांगलाच बंदोबस्त करायला पाहिजे. आणि या सागरला काय वाटतं याच्या पैशावरती माझा अधिकार नाही का, तर याच्या पैशावरती पण माझा अधिकार आहे, मी या सागरकडून पैसे घेऊ शकते असं म्हणत इकडे आता सावनी विचार करत असते कुठून पैसे आणावे, काय पैसे आणावे. तोपर्यंत संध्याकाळी मुक्ता घरी येते. येताना सगळ्यांसाठी जे गिफ्ट असतात ते गिफ्ट घेऊन येते. ते बेडवर ठेवलेले गिफ्ट म्हणून बघून सागर म्हणतो आलात तुम्ही, झाली खरेदी? यावरती मग आता इकडे मुक्ता सांगते हो तर.
मी खरं तर दादरला गेले. यावरती सागर म्हणतो, जुहूवरून तुम्हाला दादरला जायची काय गरज? यावरती मुक्ता सांगते, माझ्या मैत्रिणीचा मला कॉल आला होता, दादरला सेल लागलाय, त्यामुळे तिकडे येऊन मी गिफ्ट घेतले ना तर खूप पैशाची बचत झाली. सागर म्हणतो, काय? यावरती आता मुक्ता सांगते, हो म्हणजे आधीसाठी मी महागडं गिफ्ट घेतलं पण बाकी सगळ्यांसाठी थोडे थोडे पैसे कमी पडतील असे गिफ्ट घेतलेले आहेत, चांगलेच आहेत पण थोडे स्वस्त आहेत. सागर म्हणतो, अराउंड याच्यामध्ये किती पैसे वाचवलेत तुम्ही? मुक्ता सांगते, 400 450. सागर म्हणतो, 400 450साठी तुम्ही इकडून दादरला गेलात आणि ते पण ट्रेनने, म्हणजे तुम्ही पण एक डॉक्टर आहात, कार करून जायची. मुक्ता म्हणते, अहो कारला उगाचच एकटीला पेट्रोल जाळण्यापेक्षा सार्वजनिक वाहनं असतात ना वापरायला. यावरती सागर म्हणतो, किती? 400 450 वाचवलेत. मुक्ता म्हणते, आत्ता तुम्हाला फक्त 400 450 वाटतायत, तुम्ही CEO आहात म्हणून, पण लहानपणी तुमच्या मम्मीने 10 रुपये 20 रुपये 50 रुपये जमवूनच तुम्हाला शिकवलं असेल ना, ते दिवस विसरायचे नसतात. आपण कितीही श्रीमंत झालो म्हणून धान्य काय आपण सोन्याचं खातो का? नाही ना, आपण धान्य नॉर्मलच खातो की नाही? मग आपले जुने दिवस विसरायचे नाही, काटकसर हीच आता मोठी बचत असते. असं म्हटल्यावर ते सागर विचार करतो, एकीकडे एक सावनी आहे म्हणजे खर्चावरती खर्च करते, पैशाला तिला काही कमीच पडत नाही, तिला कितीही पैसा दिला तरी पुरत नाही. आणि एकीकडे या मुक्ता आहेत म्हणजे यांना कितीही पैसा दिला तरी या काटकसर करूनच वागणार आणि या सगळ्यामध्ये बचतच करणार. दोघी दोन टोकं आहेत. माझ्या आयुष्यात मुक्ता आल्यामुळे खरी स्त्री कशी असते याचा मला उलगडा झालाय. खरंच मुक्ता तू ग्रेट आहेस आणि या सगळ्यामध्ये तू माझ्या कुटुंबाला सावरत आहेस, पैशाचा माज न करता स्वतः कमावून सुद्धा काटकसरीचं महत्त्व तुला कळतं, हे महत्त्वाचं. असं म्हणत सागर मनातल्या मनात मुक्ताचं जितकं कौतुक करता येईल तितकं कौतुक करत असतो. फायनली मुक्ताने पण निर्णय घेतलेला असतो, काहीही झालं तरी सागरला आपल्या मनातली गोष्ट सांगायची म्हणजे सांगायचीच. मग आता मुक्ता मनाशी ठरवते, सागरचा फोटो हाताशी घेते आणि सागर आज काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुम्हाला या सगळ्यामध्ये माझ्या मनातली गोष्ट सांगणार आहे, I love you Sagar असं म्हणत मुक्ता सागरला I love you म्हणण्याची तयारी करत असताना तिकडे आदित्य येतो आणि तो भीक मागायला लागतो. जादूची पिगी बँक समोर धरत आदित्य म्हणतो, मुक्ता मुक्ता मला माझ्या पप्पांची भीक पाहिजे आहे, मला माझे पप्पा परत हवे आहेत. मुक्ताच्या हातातून तो फोटो खाली पडतो. आदित्यच्या या वागण्यामुळे मुक्ताच्या मनावरती खूप मोठा परिणाम होतो. आधीच आदित्यला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी मुक्ता धडपडत असते, त्यातच ती प्रेम व्यक्त करणार असते. आता आदित्यमुळे मुक्ता पुन्हा एकदा आपलं प्रेम मनातच ठेवणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.